नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता नवरात्र चालू झाली आहे, त्यामुळे मग नवरात्र चालू झाल्यामुळे आपण माता लक्ष्मीच्या बऱ्याच सेवा, उपाय, उपवास म्हणा किंवा काही उपाय म्हणा करत असतो. आता आपल्या घरामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या अडचणी निर्माण होत असतील, तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नसेल, घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, तर त्यावेळेस बऱ्याच वेळा आपण सेवा ह्या करतच असतो. कारण की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्र जी आहे तर या 9 दिवसामध्ये जेवढ्या आपण उपाय सेवा करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. कारण की नवरात्रामध्ये अनेक देवी देवतांचं म्हणजेच की नवरात्रामध्ये जी देवी आहे तर आपल्या प्रत्येकांच्या घरोघरी विराजमान झालेली असते. तर ही दसरा जो आहे तर 2 ऑक्टोबरला दसरा आहे, तर 2 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला हा उपाय मग कोणत्याही दिवशी करता आला तर तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय म्हणजे नक्की कोणता उपाय करायचा आहे की तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही वस्तू आपण ज्यावेळेस तुळशी मातेला अर्पण करू तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. घरामध्ये जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या पैशाच्या अडचणी निर्माण होण्यासाठी मग हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरातील ज्या अडचणी असतील तर त्या सगळ्या अडचणी दूर होत असतात. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, तर हा उपाय जो आहे तर कोण करू शकतं, कधी करायचा आहे, ही जी सगळी माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रत्येक घरातील जी स्त्री असते तर देवीची पूजा म्हणा आराधनाही करतच असते. जी शारदीय नवरात्र सगळ्या नवला खूप महत्त्व दिलं जाते, कारण की ती फक्त नवरात्र 9 दिवस आली नाही यावेळेस, तर मग यावेळेस 10 दिवस चालणार आहे. कारण की हा जो 10 दिवसाचा कालावधी आहे तर तो निव्वळ योगायोगामुळे आला आहे. तर आपल्या देवीची विराजमान झाल्यानंतर आपण बऱ्याच दररोज देवींना माळ म्हणा, दररोज एक वेगवेगळ्या प्रकारची माळ बनवत असतो. त्याचप्रमाणे मग वेगळा नैवेद्य आपण अर्पण करत असतो. जेवढ्या आपल्याला देवीचे मंत्र स्तोत्र म्हणणं शक्य होतं तेवढ्या आपण मग सकाळ संध्याकाळ देवीची आरती करत असतो, मंत्र म्हणत असतो. अजून बरेच जे उपाय आहेत तर ते आपण उपाय तर करतच असतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जे उपाय करतो तर ते उपाय करण्यासाठी जर आपल्या घरामध्ये घटस्थापना केली नसेल तर हा उपाय करायचा का? तर हो, जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली नसेल तरी पण तुम्ही मग हा उपाय करू शकता. तर प्रत्येकांच्या घरी घटस्थापना केली जाते, पण काय होतं की बऱ्याच महिला सासरी राहत नाहीत, म्हणजेच की बाहेरगावी राहत असतील, की ज्यांच्याकडे देव असतील त्यांच्या इथे घटस्थापना केली जाते. त्यामुळे मग जे लांब राहत असतात त्यांच्याकडे घटस्थापना केली जात नाही. त्यामुळे मग अशा महिलांनी हा उपाय केला तर चालेल का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. पण हा उपाय मग त्या महिला पण करू शकतात, कारण की आपल्याला फक्त आपल्या देवांची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी प्रत्येकांच्या घरामध्ये तुळशी वृंदावन हे असतंच. असं कोणतंही घर नसेल की त्या घरी मग तुळशी वृंदावन नसेल. जरी नसेल तुमच्याकडे तुळशी वृंदावन, बाहेर राहत असाल तरी पण तुम्ही एखादी छोटीशी कुंडी आणून त्यामध्ये छोटंसं तुळशी मातेचं रोपटं मग आवर्जून लावायचं आहे. कारण की ज्या घरामध्ये तुळशी मातेची पूजा केली जाते त्या घरामध्ये कधीच पैशाच्या अडचणी निर्माण होत नाहीत. माता लक्ष्मीची कायम कृपा राहते. म्हणून मग तुळशी वृंदावन हे आवर्जून लावायचं आहे आता, कारण की तुळस जी आहे तर आपले जे जगाचे स्वामी आहेत भगवान श्री हरी विष्णू यांना तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. कारण की तुळशीची पाने आपण भगवान विष्णूंना अर्पण करत असतो. म्हणून मग तुळशीच्या झाडाची जर आपण पूजा केली तर भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होत असते. म्हणून मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. कारण की सकाळी म्हणजे तुम्ही 12च्या आतच हा उपाय करायचा आहे. आता कोणत्या दिवशी करायचा आहे, तर तुम्ही नवरात्र संपेपर्यंत कोणत्याही दिवशी करू शकता. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी आवर्जून करायचा आहे हा उपाय, कारण की शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. पण आता हे नवरात्रीचे 9 दिवस आले आहेत, त्यामुळे तुम्ही या 9 दिवसामध्ये हे 9 दिवस आपल्या माता लक्ष्मीचेच मानले जातात म्हणून, कारण आपण नवरात्रीचे 9 दिवस उपवास करत असतो. आपल्या घरातील महिला म्हणा, पुरुष म्हणा, मुली म्हणा, सगळे जे ज्यांना शक्य होतं ते नवरात्रीचे उपवास करत असतात. मग या 9 दिवसामध्ये आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ज्या सेवा आपल्याला करणं शक्य होतं त्या सेवा मग आवर्जून करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे तर ती आपल्याला सकाळीच अर्पण करायची आहे. आता सकाळी म्हणजे 12च्या आतच तुम्ही हे वस्तू अर्पण करू शकता. त्यासाठी मग काय करायचं आहे, आपल्याला एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. जरी नाही शक्य झालं तर थोडासा उशीर झाला तरीही चालेल, पण स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. कारण की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य मिळतं, म्हणून मग 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. आता ज्या महिलांनी उपवास केला नसेल त्यांना हा उपाय करता येईल का, तर हा ज्यांनी उपवास केला नसेल त्यांना पण हा जो उपाय आहे तर हा उपाय मग त्या पण महिला करू शकतात.
तर मग आपल्याला काय करायचं आहे, स्नान करून झाल्यानंतर घरातील देवपूजा करून घ्यायचं आहे. तुमच्या घरी घट असतील तर मग घटाला माळ बनवायची आहे, नैवेद्य ठेवायचं आहे, धूपदीप लावायचं आहे, माता लक्ष्मीला आरती करायचं आहे आणि घरातील वातावरण जे आहे तर ते प्रसन्न करायचं आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, एक आपल्याला पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक तांब्या भरून पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, लाल फुलांच्या ज्या पाकळ्या असतात तर त्या पाण्यामध्ये आपल्याला फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आणि हे ज्या वस्तू आहेत सगळ्या तर आता आपलं जिथे तुळशी वृंदावन आहे तर तिथे जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, 2 लवंग घ्यायचे आहेत आणि भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत. तर हे सगळं घेऊन आपले जिथे तुळशी मातेचं वृंदावन आहे तिथे जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तर दररोजच आपण आपल्या दरवाजापुढं म्हणा किंवा देवघरापुढं तुळशी मातेपुढं दररोजच रांगोळी काढत असतो, तुळशी वृंदावन दररोजच स्वच्छ ठेवत असतो. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी पण आपल्याला छान रांगोळी काढायची आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आणि नंतर आपल्याला आपण जे तांब्या भरून जल घेतलं आहे तर ते जल काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आहे आणि मग ते जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा मंत्र आपल्याला मंत्र म्हणत ते जल आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर मग काय करायचं आहे, आपण जो तुपाचा दिवा घेतला आहे ज्या पंतीमध्ये त्याखाली आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत एका प्लेटमध्ये आणि मग तो दिवा तुळशी मातेला उत्तर दिशेकडे तोंड करून मग हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की उत्तर दिशा जी आहे तर ही दिशा धनाची दिशा मानली जाते, म्हणून आपल्याला हा दिवा उत्तर दिशेकडे तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुळशी मातेला हात जोडून नमस्कार करायचा आहे. आपल्या घरामध्ये ज्या कोणत्या अडचणी असतील त्याबद्दल प्रार्थना करायचं आहे. घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही, सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये इतर कोणता एखादा व्यवसाय आहे त्यामध्ये प्रगती होत नाही, ज्या कोणत्या असतील अडचणी त्याबद्दल सांगायचं आहे आणि त्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि आपण जे कापूर घेतला होता तर तो कापूर काय करायचा आहे, एखादं छोटंसं भांडं घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलात तरीही चालेल. नंतर मग काय करायचं आहे, ते आपल्याला तुळशी मातेपुढं ठेवायचं आहे आणि कापूर जे आहे तर त्या भांड्यामध्ये एक कापूर जाळायचा आहे आणि त्यावरती एक लवंग जाळायची आहे. आणि नंतर मग आपण ज्या 2 लवंग आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या घेतल्या होत्या त्या एक एक करून तिथेच जाळायच्या आहेत. आणि ह्या सगळ्या वस्तू जाळल्यानंतर मग आपल्याला तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता तुळशी मातेला प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता जर तुमच्या तिथे तुळशी मातेला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर त्यावेळेस तुम्ही मग स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घालू शकता.
प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा पण मंत्र म्हणू शकता किंवा इतर तुम्हाला कोणता मंत्र येत असेल तर तो पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. त्यानंतर आपल्या घरातल्या ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मग मदत होत असते. आपल्या घराची म्हणा, आपल्या मुलांची, आपल्या इतर ज्या पैशाच्या अडचणी आहेत तर ह्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती होते. तर असा जो हा उपाय आहे की नवरात्र संपेपर्यंत दसऱ्याच्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यामुळे ज्या आपल्या अडचणी आहेत तर त्या अडचणी तर दूर होतच असतात, पण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. कारण की आपल्याला हा उपाय करण्यासाठी वर्षभर पुन्हा संधी नाही, कारण की नवरात्रीमध्ये आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जेवढ्या आपल्याकडून सेवा करणं शक्य होईल तेवढ्या सेवा आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय करत असताना ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस घरातील इतर महिलांनी हा उपाय करायचा आहे. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका किंवा मग ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.